श्री राम समर्थ दास विषयाचा झाला सुख समाधानाला आचवला सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाचे खारटपण साखरेचे पांढरेपण यासनसे वेगळेपण तैसे देह आणि दुःख जाण देहाने जरी सुदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला रामकृष्णादिक अवतार झाले परी देहाने नाही उरले स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होईल देह दुःख फार अनिवार्य चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माथी ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संतती संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वांचे मूळ नाही स्वार्थापरते अखेर दुःखालाच कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी ऐसे स्वार्थ पूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्निला कवटाळणे म्हणून आजवर खटाटोप बहुत केला परी कामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखा शिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा न कोणी ऐकिला वा देखिला ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आचवला ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घे विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे अनिवार्य कारण प्रपंच रूप जाण आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतविले कडू कारले किती साखरेत गोळले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुख दुःखाची प्राप्ती संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मान सन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल समाधाना प्रपंचातील सुख दुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला नामा परता आठवण आहे ज्याला परमात्मा तारतो त्याला हाच पुराणींचा दाखला आजचे बोधवचन नका करू आटा आटी राम ठेवा कंठे जानकी जीवन स्मरण जय जय राम